मित्रांनो, विषय अनेक आहेत आणि अनेक विषयावर वेगवेगळ्या अनुषंगाने मी नेहमी बोलत असतो, अनेकदा बोललेलो आहे. आतापर्यंत अनेक विषयांचा परामर्श घेतलेला आहे. अनेकांना विषय पचतात, अनेकांना पचत नाहीत. परंतु मित्रांनो, मी जे बोलत आहे ते सत्याच्या आधारे बोलत आहे, महामानवांच्या आधारे बोलत आहे, वारकरी साधू संतांच्या आधारे बोलत आहे. आपल्या बोलण्याला आधार असला पाहिजे, आपल्या बोलण्यामध्ये सत्यता असली पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या बोलण्यामध्ये मानवतावादी मूल्य असली पाहिजेत आणि या मूल्यांची जोपासणूक होणं गरजेचं आहे. मित्रांनो, कुठेतरी ही मानवी मूल्ये येथील संस्कृतीमधून हरपून गेली होती. लक्षात ठेवा, कुठंतरी ही मानवी मूल्ये या संस्कृतीमधून हरपून गेली होती आणि त्यामुळे या धर्माला ग्लानी आली होती. लक्षात ठेवा. आणि ही ग्लानी दूर करण्याचं काम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, परंतु ते त्यांना शक्य झालं नाही. त्यामुळे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतरणाचा मार्ग स्वीकारला. बाबासाहेबांनी धर्मांतरण केलं तरी सुद्धा आमचा हिंदू धर्म सुधारायला अजिबात तयार नाही. लक्षात ठेवा, आता तर खास करून अलीकडच्या 5-10 वर्षामध्ये, अगदी काँग्रेसच्या काळामध्ये सुद्धा म्हटलं तरी हरकत नाही, परंतु मागच्या 10-15 वर्षाच्या काळामध्ये तर एवढ्या जोमाने हिंदू धर्म पाठीमागं जात आहे. आपल्याला नेमकं हिंदूंचं कल्याण करायचं आहे की हिंदूंचं वाटोळं करायचं आहे हेच कळायला मार्ग नाही. अगदी अगदी एवढ्या भाकड कथांचा एकदम खस सुरू आहे. लक्षात ठेवा. आता एका चॅनलमध्ये एक उत्तर भारतीय कथाकार सांगत होता, अगदी मूल कधी जन्माला घालायचं याचा सुद्धा मुहूर्त असतो, गर्भधारणेचा सुद्धा मुहूर्त असतो, मूल कधी जन्माला प्रसूती कधी होणार याचा सुद्धा मुहूर्त असतो. म्हणजे कोणत्या पद्धतीने आपण चाललेलो आहोत, अगदी एवढ्या किळसवाण्या पद्धतीने मांडणी हे लोक करत आहेत आणि अगदी मनुवादाकडे कशा पद्धतीने वाटचाल करता येईल या पद्धतीची ही मांडणी करत आहेत. तो महाराज उत्तर भारतीय कथाकार, तो महाराज कथा सांगताना तुम्हाला वाटलं तर त्याचा पुरावा म्हणून तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तो म्हणतो की अगदी 5 वर्षाचा बालक, 5 वर्षाचा बालक जो ब्राह्मण आहे, लक्षात ठेवा ही मनुवादी मानसिकता कशा पद्धतीने रुजवत आहे, जो अगदी शेंबूड पुसायची त्याला अक्कल नाही, त्याने राजाला आशीर्वाद दिला पाहिजे. म्हणजे राजाचं वय काय, त्या 5 वर्षाच्या बालकाचं वय काय, म्हणजे मनुवादी व्यवस्था रुजवण्याचं काम प्रत्यक्ष अप्रत्यक्ष होत आहे. आणि याला सर्वात मोठा बळी पडणारा वर्ग कोण असेल तर तो येथील बहुजन समाज आहे. 85% आपण जो बहुजन समाज म्हणतो तो बहुजन समाज याला बळी पडताना दिसत आहे.
आपण महाराष्ट्रापुरता जर विचार केला, आपण महाराष्ट्रापुरता जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये याला बळी पडलेला वर्ग आहे मराठा समाज आणि ओबीसी समाज. लक्षात ठेवा, आपण तुर्तास महाराष्ट्रापुरता विचार करूया, कारण आपण ज्या भागामध्ये राहतो तो भाग आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. इथं आपल्याला आपलंच घर स्वच्छ करणं होईना तर आपण UP बिहारपर्यंत कधी जाऊ शकू? कदापिही नाही. आपण सगळ्या जगाला ओरडून ओरडून सांगतो की अरे हा महाराष्ट्र नामदेव महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र माऊली ज्ञानोबारायांचा आहे, हा महाराष्ट्र तुकोबारायांचा आहे, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कालच एक कथाकार सांगितला, एक कथाकार येतो आणि कोट्यावधी रुपयांना तुम्हाला गंडा घालण्याचं दिवसा ढवळ्या काम करतो. आणि गावातील सरपंचापासून, लक्षात ठेवा, गावातील सरपंचापासून पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, तुमच्या भागातील कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार, अगदी आमदार, खासदार, मंत्री, हे सगळे सगळे त्याची गुलामी करण्यासाठी पुढं आहेत. आणि लक्षात ठेवा, मी स्वतः देवाला, ईश्वराला मानणारा, धर्माला मानणारा माणूस आहे. आमचा कोणत्याही देवाधर्माला कधीही विरोध नाही, उलट आम्ही देवाचे समर्थक आहोत, शंभू महादेवाचे भक्त आहोत. अगदी आमचा विरोध हा त्या प्रदीप मिश्रासारख्या कथाकारांना आहे, जो अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करत आहे, अज्ञान पसरवण्याचं काम करत आहे. खास करून वारकरी साधू संतांचे जे विचार आहेत त्याला हरताळ फासण्याचं काम तो करत आहे आणि हे फार फार भयानक आहे. आणि हे वारकऱ्यांदेखता व्हावं आणि हे वारकऱ्यांच्या हातून व्हावं याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काही सुद्धा नाही. समाज म्हणून आपण याचा विचार कधी करणार आहोत की नाही? सध्या जर आपण लक्षात ठेवा, याला बळी पडणारे, बळी पडलेले या महाराष्ट्रामध्ये दोनच वर्ग आहेत. एक वर्ग आहे मराठा आणि दुसरा वर्ग आहे ओबीसी. यांची जर आजची परिस्थिती जर पाहिली तर यांच्यामध्ये सुधारणा होण्याची 1% सुद्धा लक्षणं दिसत नाहीत, लक्षात ठेवा. आणि मग अशामध्ये आठवण होते परत साधू संतांची, महामानवांची आणि त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची आणि बाबासाहेब आंबेडकरांची प्रकर्षाने प्रकर्षाने आठवण होते. लक्षात ठेवा, विचार करा, विचार करा, जर बाबासाहेब नसते, छत्रपती शिवाजी महाराज नसते तर या देशाचं काय झालं असतं? आज जी काही थोडीफार आशा आहे, थोडीफार एक आशेचा किरण असतो, लक्षात ठेवा, आशेचा किरण असतो, एक थोडाफार जो आशेचा किरण आहे तो आशेचा किरण फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांकडे पाहिल्यानंतर दिसतो. फक्त आणि फक्त तो आशेचा किरण बाबासाहेब आंबेडकरांकडे पाहिल्यानंतर दिसतो. बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही मूल्य दिलेली आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, चिकित्सा करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, भाष्य करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, चुकीला चूक म्हणण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, सत्य गोष्ट निर्भीडपणे बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. हे बाबासाहेबांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. आणि बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत जर आपल्याला घडवायचा असेल, तो भारत म्हणजेच बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत कोणता आहे लक्षात ठेवा. बाबासाहेबांच्या स्वप्नातील जो भारत आहे त्याचा पाया घालण्याचं काम या देशामध्ये जर कुणी केलं असेल, तथागत गौतम बुद्धांच्या नंतर तो पाया घालण्याचं काम संत नामदेव महाराजांनी केलेलं आहे. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. ज्ञानाचा दीप लक्षात ठेवा. ज्ञानाचा दीप कशासाठी लावायचा आहे तर अज्ञान नष्ट करण्यासाठी, अंधकार नष्ट करण्यासाठी, अंधश्रद्धा नष्ट करण्यासाठी हा ज्ञानाचा दीप लावायचा आहे. हा ज्ञानाचा दीप लावण्याचं काम करायचं आहे. आणि हा ज्ञानाचा दीप लावणं म्हणजेच प्रबुद्ध भारत घडवणं. प्रबुद्ध भारत घडवणं म्हणजे काही अशी वेगळी किमया नाही, तर वारकरी साधू संतांचा जो विचार आहे, खास करून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा जो विचार आहे, तो विचार म्हणजेच प्रबुद्ध भारत होय. तो विचार म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार होय. तो विचार म्हणजेच छत्रपती शंभू महाराजांचा विचार होय. आणि तो विचार म्हणजेच महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा विचार होय. आणि त्यामुळे एकीकडे जर आमच्या मराठ्यांकडे, ओबीसींकडे जर पाहिलं तर आपल्याला एकीकडे पूर्णपणे अंधार दिसतो. परंतु जर आपण यांच्याकडे पाहून जर तुमचं मन खचून गेलं असेल, यांच्याकडे पाहून तुम्हाला असं वाटतं मराठ्यांकडे, ओबीसींकडे आता काहीसुद्धा उपयोग नाही, कारण या उत्तर भारतीय बुवाबाबांना आणणारे, बळी पडणारे, हे सगळे करणारे हे दोनच वर्ग आहेत, लक्षात ठेवा. भलेही यांचं नेतृत्व करणारे आजचे वारकरी संप्रदायातील कायनू बायनू असतील, मंत्री असतील, आमदार खासदार असतील, परंतु हे दोन वर्ग जर पेटून उठले आणि खास करून येथील मराठा जर पेटून उठला तर हे कोणत्याही राजकारण्याला शक्य होणार नाही. येथील ओबीसी जर पेटून उठला तर हे कोणत्याही राजकारण्याला शक्य होणार नाही.
परंतु हे पूर्णपणे हे दोनही वर्ग राजकीयदृष्ट्या गुलाम झालेले आहेत, सामाजिकदृष्ट्या गुलाम झालेले आहेत, धार्मिकदृष्ट्या गुलाम झालेले आहेत, सांस्कृतिकदृष्ट्या गुलाम झालेले आहेत. या लोकांना ना धर्म उरलेला आहे ना संस्कृती उरलेली आहे, काही सुद्धा उरलेलं नाही. या वर्गातील काही लोकांकडे, मुठभर लोकांकडे, 4-2% लोकांकडे पैसा आहे, बाकी 90% समाज हा कंगाल आहे. परंतु हा 90% कंगाल समाज या दोनही वर्गातील श्रीमंत लोकांनी पायाखाली दाबलेला आहे. आणि यांच्यासोबत अजून एक दुसरा वर्ग आहे ज्याची चर्चा होत नाही, तो उच्चवर्णीय पैसावाला वर्ग आहे. यांची एक युती झालेली आहे आणि या सर्वांनी मिळून येथील गरीब बहुजन समाजाला दाबण्याचं काम केलेलं आहे, अंधश्रद्धेच्या अज्ञानाच्या खाईमध्ये दाबण्याचं काम केलेलं आहे. आणि अशामध्ये एकीकडे आपण यांच्याकडे पाहिल्यानंतर ज्यावेळेस मन निराश होतं त्यावेळेस एक आशेचा किरण म्हणून, एक मजबूत आधार म्हणून लक्षात ठेवा, यांनी कितीही जरी प्रयत्न केला तरी यांचे प्रयत्न कदापिही यशस्वी होणार नाहीत. असा एक मजबूत आधार जोपर्यंत या पृथ्वी तलावरचा शेवटचा माणूस जिवंत आहे तोपर्यंत वारकरी साधू संत आणि महामानवांचे विचारांचा आधार आहे. आज बाबासाहेब आपल्यामध्ये नाहीत, आज छत्रपती शिवाजी महाराज आपल्यामध्ये नाहीत, आज तुकाराम महाराज आपल्यामध्ये नाहीत, परंतु त्यांचे विचार आपल्यामध्ये आहेत आणि विचार कधीही मरत नसतात. लक्षात ठेवा, सत्य कधीही मरत नसतं. सत्य हे सत्य असतं, कालही सत्य असतं, आजही सत्य आणि उद्याही सत्यच असणार आहे. सत्याला कधीही मरण नसतं, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे सत्य आपल्यासोबत आहे, ज्ञान आपल्यासोबत आहे, त्यामुळे कोणालाही भिण्याची गरज नाही. अगदी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, नभी नभी मी भिणार नाही. अगदी त्याच पद्धतीने आपल्याला पुढे जावं लागेल. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की महामानवांचा हा समृद्ध वारसा आपल्याला विसरून चालणार नाही, याची जाणीव या मराठ्यांना, ओबीसींना वारंवार वारंवार करून द्यावी लागेल. खास करून जेवढे चळवळीत काम करणारे लोक आहेत, जेवढे वारकरी साधू संतावर, माऊली ज्ञानोबारायावर, तुकोबारायावर प्रेम करणारे लोक आहेत, त्यांची जिम्मेदारी प्रकर्षाने वाढलेली आहे. या लोकांनी जागृत होणं गरजेचं आहे. काही मला कॉमेंट आले की तुम्ही EVM मशीनवर बोला. अरे EVM मशीनवर मी बोललेलो आहे, परंतु माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाने बोलल्याने काही सुद्धा होणार नाही. लक्षात ठेवा, याबाबत भूमिका कोणी घ्यायला हवी? राहुल गांधी यांनी घ्यायला हवी, शरद पवार यांनी घ्यायला हवी, उद्धव ठाकरे यांनी घ्यायला हवी, विरोधी पक्ष जेवढे आहेत, अखिलेश यादव आहेत यांनी घ्यायला हवी. त्यांनी जर ठामपणे भूमिका घेऊन रस्त्यावर उतरण्याची भूमिका घ्यायला हवी, परंतु ते भूमिका घेत नाहीत. माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या, माझ्यासारख्या सर्वसामान्याच्या आवाक्याचा हा बाहेरचा विषय आहे. सर्वांना माहीत आहे कशा पद्धतीने निवडणुकीमध्ये घोटाळा झालेला आहे. आजचा आपला तो विषय नाही, परंतु जी मला कॉमेंट आली त्याला उत्तर देणं अपेक्षित होतं म्हणून हे उत्तर दिलं. परंतु लक्षात ठेवा, आज या संघर्षाच्या काळामध्ये आज आपल्याला जर आपण हा संघर्ष केला नाहीत, जर आपण बोललो नाहीत, तर मित्रांनो आपलं अधपतन निश्चित आहे, आपली परत गुलामी निश्चित आहे. हे लोक आपल्याला परत मनुवादाकडे घेऊन चाललेले आहेत आणि अशा वेळी प्रकर्षाने लढावं लागेल. जर येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना जर वाचवायचं असेल, येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना जर या भोंदू मिश्रांपासून, या गोविंदगिरीपासून जर वाचवायचं असेल तर प्रकर्षाने बोलावं लागेल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.